शिवाजी पहिला अवतारी, जो बाळा जो रे जो.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना या परी, केली आरास नाना या परी. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो.
खाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो.
तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटोडा वाटा, जो बाळा जो रे जो. म्हणा की हो तुम्ही. चौथ्या दिवशी केला श्रृंगार, आले तानाजी मामा शेलार, आले तानाजी मामा शेलार. असा शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो रे जो.
शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो रे जो.
पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावूनी आली, धन्य अंबिका धावूनी आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो रे जो.
जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो रे जो.
सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल गळा मोत्याच्या माळा, कानी कुंडल गळा मोत्याच्या माळा. गंध केसरी कपाळी टिळा, जो बाळा जो रे जो.
केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो रे जो.
सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाऊच्या पोटी जन्मला हिरा, जिजाऊच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीचा मोत्याचा तुरा, जो बाळा जो रे जो.
त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा, जो बाळा जो रे जो.
आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो रे जो.
हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा जो रे जो.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जशा मोत्याने गुंफिल्या तारा, जशा मोत्याने गुंफिल्या तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो रे जो.
स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो.
दहाव्या दिवशी करुण शीन, निळ्या घोड्यावर रेशमी जीन, निळ्या घोड्यावर रेशमी जीन, फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो रे जो.
काढावा वरती बसून जो बाळा जो रे जो.
11व्या दिवशी 11वा रंग, पाहुणी सेना झाली बाळाला दंग, पाहुणी सेना झाली बाळाला दंग, पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो रे जो.
पाची हत्यारे राजाचा संग जो बाळा जो रे जो.
12व्या दिवशी बोलावा माळी, केली आरास लावूनी केळी, केली आरास लावूनी केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो रे जो.
नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो रे जो.
नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो रे जो.
नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो रे जो.
आणि पायातील चप्पल बाजूला काढून थांबायचं आहे.
मी प्रिन्सिपल रविकुमार सूर्यवंशी, मराठा पॉलिटेक्निक प्रिन्सिपल आणि ह्यांनी मुलेराकी सर डिग्री कॉलेजचे principal. Every year we used to celebrate this Shivjayanti in a good manner. चांगलं व्यवस्थित हे करून, चांगलं ढोलबाजाने आणि पालखीने आम्ही सादर करतो. शिवाजी महाराजांचा आदर्श सर्वांना मिळू दे आणि मुलं पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होऊ दे. ते जे क्षत्रिय धर्म आहे, स्वराज्यासाठी जे शिवाजी महाराजांचे जे भरपूर हे केले, काम केले, भरपूर फाईट केले, ते त्याचा आदर्श आमच्या मुलं पण पाळावं आणि त्यांनी पण थोडं त्याचं कल्चर फॉलो करावं म्हणून आम्ही हे एव्हरी हे करतो.
जनजागृती व्हावी.
जनजागृती व्हावे आणि मुलामध्ये हा इन्स्पिरेशन मिळावे मुलांना म्हणून आम्ही सादर करतो. आणि सर्व मुलं मुली सर्व इंटरेस्टनी भाग घेतात. सर्व स्टुडंट्स आणि इव्हन स्टाफ पण व्हेरी इंटरेस्टनी ते भाग घेतात. आम्हाला आमचं मराठा मंडळ पॉलिटेक्निक आणि डिग्री कॉलेज जे आमच्या संस्था, त्याच्याबद्दल आम्हाला कौतुक आहे. आणि असंच एव्हरी इयर आम्ही सेलिब्रेट करत जावं म्हणून माझं इच्छा आहे आणि आमची इच्छा आहे. Thank you very much.
Doctor Mule Rakhi, degree college principal. आम्ही ह्या मराठा मंडळाच्या कॅम्पसमध्ये ही पहिल्यांदाच शिवजयंती करत नाही आहे. ही आमची परंपरा आहे. ही परंपरा अशीच टिकून ठेवायचं काम आमचे विद्यार्थी करत आहेत. मुख्य उद्देश ह्याच्या मागला की जे शिवाजी महाराजांचं तत्व आहे, कुठलं तत्व, जे रिसोर्सेस शिवाजी महाराजांनी यूज केले, जे जनजागृती केले, स्वराज्याबद्दलचा जो भाव तयार केला, तो भाव सर्वांशी पोचावा या उद्देशानं आमचे कॉलेजची मुलं, हायस्कूलची मुलं आहेत, पॉलिटेक्निकची आहेत, डिग्री कॉलेजची आहेत, इंटिग्रेटेडची आहेत, सगळे मिळून हा उत्सव साजरा करत असतो. तुकाराम महाराजांच्या युक्तीप्रमाणे स्वर्गीच्या अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, याप्रमाणे इथं हा सोहळा इथं बघायला मिळतो. आणि तसाच सजावट केलेली आहे, मुलं इथं रंगलेले आहेत. इथं असा सोहळा साजरा होतो की ढाल आहे, मृदंग आहे, भजन आहे, लाठी आहे, काठी आहे, अनेक युक्ती शिवाजी महाराजांच्या इथं प्रदर्शन करल्या जातात आणि त्या मुलामध्ये उतरल्या जातात. ह्याच त्याचा मागला उद्देश आहे आणि ही परंपरा चालू राहील, चालू ठेवीन हाच प्रयत्न करेन. जय हिंद, जय भारत.